CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाड तालुक्यातील 114 बौद्ध वाड्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार स्नेहलताई जगताप यांना पाठिंबा. रायगड तक न्यूज चॅनलला 15 नोव्हेंबर 2024 रोजी बौद्ध समाजाचा मेळावा यांचे आयोजन असल्याचे आम्हाला बातमी प्रकाशित झाल्याचे समजते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 चवदार तळ्याचे पाणी प्रशांत केले. त्या चवदार तळ्याचे जलशुद्धीकरण कोणी केले हे समाजाला माहीतच आहे. तसे तथाकथा बौद्ध समाजाचे काही पुढारी मी माझ्या खिशात ठेवतो असे वक्तव्य ज्याने केले, असं उमेदवारांना पाठिंबा देऊन मेळाव्याचे आयोजन करणाऱ्याचे काम ज्यांनी केले व समाजात फूट पाडण्याचे काम ज्यांनी केले, असे प्रतिपादन समाजसेवक राहुल साळवे यांनी समृद्ध हॉटेल येथे पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. यावेळी त्यांच्या समवेत अनिल जाधव, त्याचबरोबर अशोक जाधव, अनिल जाधव, विश्वनाथ सोनवणे, स्वरूप खांबे, अरुण आजगावकर व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. त्यावेळी अनिल जाधव यांनी नमूद केले की आम्ही 114 वाड्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या त्या मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. त्यामुळे बहुतांशी समाज 70% आमच्याबरोबर असल्याचे त्यांनी सांगितले. उमेदवार स्नेहलताई जगताप यांना पाठिंबा असल्याचे सांगितलंय. संजय सोनवणे यांनी मेळाव्याचं आयोजन कोणालाही विश्वासात न घेता केलेलं आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी, संभाजीनगर.
निषेध करणे आवश्यक आहे. पहा, समाजात अशिक्षित लोक ही आमची समस्या नाही, तर समाजातील सुशिक्षित लोक चुकीच्या गोष्टीचे समर्थन करण्यासाठी बुद्धीचा वापर करतात. आणि म्हणून समाज म्हणजे तरी काय? चार दोन लोक म्हणजे समाज होत नाही. जो नियमित समाजाच्या सुखदुःखात सामील होतो, जो समाजाला योग्य दिशेने समाजाच्या हिताचे निर्णय घेतो, त्याला समाज मान्यता देतो, त्याला समाज म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो समाज बुद्धिजीवी वर्ग अपने ही समाज के प्रति बेईमान और भ्रष्ट हो सके, उसे समाज के सत्यानाश करने के लिए दुश्मनों की ज़रूरत नहीं होती. समाज बांधवांनी स्वतःच्या स्वार्थासाठी समाजाला वेठीस धरून राजकीय पक्षाच्या दावणीला बांधू नये. समाज विकला जाणार नाही. तो ताटमानाने, स्वाभिमानाने जगण्याची शिकवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना दिलेली आहे. स्वाभिमानी लोग ही संघर्षाची परिभाषा समजते है. जिनका स्वाभिमान मरा होता है, वो गुलाम होता है. याबाबत दोन ते तीन प्रसंग सांगतो.
20 मार्च 1927 साली ज्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्राच्या क्रांतीभूमीमध्ये 14 तळ्याचे पाणी प्राशन केले, जगामध्ये रक्तहीन क्रांती करून समतेच्या विचाराची मुहूर्तमेढ रोवली, त्या चवदार तळ्याचे जलशुद्धीकरण करण्याचा प्रयत्न करून संपूर्ण समाजाचा अपमान केला. एवढेच नाही तर समाजाच्या तथाकथित पुढारी हे दीड दमडीचे असून ते माझ्या खिशात आहे असे त्यांनी म्हणाले. याबाबत समाजाने निषेध मोर्चा काढला असता त्यावर प्रतिमोर्चाकडून समाजाचे वाटोळे होऊन अशा शिव्याशाप कोणी दिल्या हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराने प्रेरित झालेला एकही व्यक्ती विसरलेला नाही. महाड येथे पीपल एज्युकेशन सोसायटीच्या सभापती पदाच्या वादात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय आनंदराजे आंबेडकर यांच्यावर झालेला भ्याड हल्ला व त्यास धम्मबांधवां जखमी झाले याचा खरा सूत्रधार कोण हेही समाजाला माहीत नाही का? हा आमच्या अस्मितेवर घाव घातला होता. या देशात संविधान बदलण्याचा घाट चालू आहे. भाजपचे कर्नाटकचे खासदार व पक्षाचे प्रमुख अनंत हेगडे म्हणतात, तसेच ज्योती मिर्झा, लल्लू सिंग, अरुण गोयल, दिया कुमार, धर्मपुरी अरविंद हे घटना बदलण्याबाबत जाहीर वक्तव्य करतात आणि अशा राजकीय पक्षाला पाठिंबा देणारे कोण हेही समाजाला माहीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुम्ही संविधान वाचा, तुम्हाला संविधान वाचवेल. मध्यंतरी नागपूरच्या दीक्षाभूमीच्या जागेमध्ये खोदकाम करून बौद्ध समाजद्रोही कृत्य करणारे कोण हेही समाजाला जाणून आहे. रायगडमधील सुशिक्षित भूमिपुत्रांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी बल्क ड्रग पार्क हा उद्योग रायगडमध्ये येणार होता, तो गुजरात भरूच येथे घेऊन गेले. त्यामुळे रायगडच्या बेरोजगारांना वंचित राहावं लागलं. तरुणांच्या तोंडातील घास काढून घेतला गेला. मग अशा सुशिक्षित बेरोजगार राज्यकर्त्यांना माफ करतील का? मतदारसंघात शिक्षण, आरोग्य, बेकारी व भौगोलिक कामाचा विकास किती झाला हेही समाजाला माहिती नाही का? हे जेव्हा समाजाच्या विकासाचे गाजर दाखवून लाचार करू नका. समाजाला चांगले काय वाईट काय हे चांगले समजते, तेव्हा समाजाचे मेळावे घेऊन राजकीय पक्षाच्या दावणीला समाज बांधू नये. त्यामागचा हेतू शुद्ध नाही. असे असताना देखील काही लोक समाजाचा मेळावा घेण्याचे धाडस दाखवून समाजाला वेठीस धरत आहेत. तेव्हा बाबासाहेब म्हणतात की समाजाने सत्याच्या वाटेवर स्वाभिमानाने एकटे पडली तरी चालेल, पण कुणाच्या स्वार्थासाठी चुकीचे समर्थन करणाऱ्याच्या गर्दीत सामील होऊ नका. विकले गेलेले तुम्हाला विकत घ्यायला येतील, तुम्ही विकले जाऊ नका. ही बौद्ध समाजाप्रती कळकळीची विनंती आहे. एवढे बोलून मी आत्ता.